सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्यासमोर आपल्या स्वामी भक्ताचा एक सत्य अनुभव घेऊन येत आहे. स्वामी आपल्या लीला सर्वांना दाखवत असतात, त्यामुळेच भक्तांचा ओघ हा स्वामीचरणी वाढतच आहे. अशीच एक घटना 2 वर्षापूर्वीची आहे. स्वामी भक्त सांगतात की मी दररोज स्वामी भक्ती करायचो, दररोज जप करायचो, श्री स्वामी समर्थ. परंतु हा जप मात्र मी केवळ तोंडी करायचो. यासाठी कुठल्याही प्रकारची माळ मी वापरत नव्हतो. आठवड्यातून एकदा स्वामी केंद्रात जायचो, आरती करायचो, दररोजची संध्या ध्यान करायचो, परंतु जपमाळ मात्र माझ्याकडे नव्हती. एक दिवशी असेच माझ्या स्वप्नात परमपूज्य गुरुमाऊली आले आणि त्यांनी मला म्हटले, अरे तू दररोज जप करतोस, परंतु या जपासाठी माळ वापरत नाहीस. यापुढे तू ही माळ, त्यांनी त्यांच्या हातात एक माळ मला दाखवली आणि म्हटले की ही माळ यापुढे तू जप करण्यासाठी वापर. मी खडबडून जागा झालो, कारण मला स्वप्नात परमपूज्य गुरुमाऊली दिसली होती. घड्याळात पाहतो तर काय, सकाळचे 5:30 वाजले होते. तेव्हा मी उठलो आणि त्यानंतर सकाळचे विधी आटोपून मी मंदिरात गेलो देवपूजा करण्यासाठी. मंदिरात पाहतो तो काय, जी माळ मी स्वप्नात पाहिली होती तीच माळ मला आमच्या मंदिरात दिसली, देवघरात दिसली. आणि त्यानंतर मात्र मी ह्याच माळेने माझा जप सुरू केला. आजतागायत मी त्याच माळेने जप करत आहे. अशा प्रकारे गुरुमाऊली आपल्याला सतत मार्गदर्शन करत असतात. ते आपल्या सर्व गोष्टींची काळजी घेत असतात. आपण तर केवळ निमित्त मात्र आहोत. गुरुमाऊलीच आपल्याला सर्व काही रस्ता दाखवत असते. श्री स्वामी समर्थ.